नमस्कार मित्रांनो, आज आपण नामदेव भाऊ राठोड यांच्या मोख या ठिकाणी आलेलो आहे शेतामध्ये. आणि ही तूर अ, बघायला मित्रांनो, तुरीचं नियोजन आणि तुरीचा हा जो प्लॉट आहे नामदेव भाऊनी डेव्हलप केलेला, तर खास करून या ठिकाणी याचा जे एकंदरीत एक एक झाड आहे तर पूर्ण झाड न टाकताना, म्हणजे हे झाड दाखवतानाही आपल्याला जे आहे तर बरेच शेतकरी काय करतात, दहा दहा बारा बारा हे टाकतात, परंतु इथे सिंगलच झाड आहे. थोडं कॅमेरामॅन क्लोजअप आपल्याला दाखवतील. या सिंगल झाडाला मित्रांनो ज्या शेंगा लागलेल्या आहे आणि जे ब्रँचेस केलेले आहेत, तर आम्हाला आता चालायलाही त्या ठिकाणी अ, जे आहे तर ते कठीण जात होतं. तर हे झाडा आणि याच्या शेंगा बरेच शेतकरी सांगतील की याची जात कुठली आहे, तर जसं एखादी गाडी कुठली असो त्यापेक्षा तो ड्रायव्हर कसा चालवणार आहे, तर त्या तुरीच्या याच्यापेक्षा तिची जात कुठली आहे यापेक्षा तिचं व्यवस्थापन कसं केलं जातं यालाच महत्त्व आहे. आणि या विशेष म्हणजे जनरली सामान्य शेतकरी तीन फवारण्या घेतात, तर या ठिकाणी नामदेव भाऊनी सहा फवारण्या घेतलेल्या आहेत. म्हणजे व्यवस्थित नियोजन, वेळेवर सगळ्या फवारण्या आणि त्याही फवारण्या ज्या आहे संतोष भाऊ यांच्या मार्गदर्शनात घेतल्या. तर अशा पद्धतीनं आपण नियोजन करा आपल्या शेतीचं एकंदरीत. आणि अशी जर तूर असेल तर निश्चितपणे असा प्लॉट दिग्रसपासून शेत भारी आहे बाकीचे, परंतु हे शेत अ, ज्याला आपण खडकाळ म्हणतो ते खडकाळ शेत असून देखील या ठिकाणी असा तुरीचा प्लॉट आम्ही जो आहे तर पहिल्यांदा बघतो आहे.
काय बरोबर
बरोबर आहे नामदेव भाऊ, सांगा.
बरोबर बरोबर आहे.
हा, तर सहा फवारण्या दिल्या याबद्दल तुम्हाला असं लोक म्हणत नव्हते की सहा फवारण्या का करताय म्हणून?
<laughs> ते कसं ते धुवारी चालू होती त्याच्यामुळे ते टाका लागत होतं.
हा,
ते धुवारीमध्ये नुकसान जर झालं तर मग काय फायदा आहे?
धुवारीच्या टाकायला लागलं. हा, म्हणजे या वर्षी हो
म्हणजे बारा महिन्याचा पीक आहे सर, त्याला जर आपण जर हायगी जर केली तर ते मग आपल्याला ते दुष्काळ हा आपली हायगी ते.
हा हा ते आपली हेगी नाही करत मग. हा, म्हणजे यावर्षी पाऊस जास्त मित्रांनो आणि पावसासोबतच धुवारी आणि थंडी जास्त, त्याही परिस्थितीत हा जो प्लॉट आहे तो मनाला प्रसन्न करणार आहे. यातून एक संदेश आपण घ्या, काहीतरी नवीन शिका आणि नवीन जे युवा आहेत त्यांनी पण शेतीमध्ये असे नवीन नवीन प्रयोग करा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. हां, तर तूर काय असते आणि एक झाड काय देऊ शकतं, तर या ठिकाणी फक्त एकच बी टाकलेली आहे. जनरली आपण दहा बारा बिया त्या ठिकाणी टाकतो, तर एक झाड याची आता लांबी रुंदी जर आपण बघितलं, याचा जो परीघ जर आपण बघितला मित्रांनो, तर हा माझे मित्र आहेत गजूभाऊ तिथं, तर त्यांच्यापर्यंत पण आलेला आहे. आणि हे एकच झाड आहे, तर या एका झाडाचं जे आहे त्याचा जो आपण बुंदा बघू शकतो की त्याचं जे खोड आहे ते खोड बघा, आणि याला खुळल्यामुळं त्याचं ब्रँचेस जे आहे ते पण छान झालेले आहेत. आणि कुठलीही जर आपण शेंग घेतली तर त्यामधला जे आहे शेंगाचा जो दाण्याचा आकार आहे आणि एकंदरीत याचं केलेलं नियोजन जे आहे, तर अशा पद्धतीनं तूर बरेचसे शेतकरी आता विचारतील की ती जात कुठली आहे, तर जातीवर काही घेणं देणं नाही, तिची व्हेरायटी कुठली आहे, कारण की आपण त्याचं व्यवस्थापन कसं करतो त्यालाच मित्रांनो महत्त्व आहे. आणि अशा पद्धतीची आज शेती ज्या शेतात येऊन आपलं मन प्रसन्न होतं, तर अशी शेती करा आणि आपल्या म्हणजे पेजला पण फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.